नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव लाईव्ह बघणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, अकोट बाजार समितीने सुपर क्वालिटी कापूस असा महाराष्ट्रातून सर्वोच्च दर आठ हजार दोनशे पंचेचाळीस असा दर दिलेला आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट येथील आपल्यापर्यंत पहिली पावती आलेले सुपर क्वालिटी कापूस आठ हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा दुसरी पावती, आजचे कापूस बाजारभाव सुपर क्वालिटी कापूस आठ हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल सर्वोच्च दर असा मिळालेला आहे अकोट बाजार समितीकडून. बघा तसे पुढील पावती कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील आजचे सुपर क्वालिटी कापूस आठ हजार पंचावन्न रुपये क्विंटल आणि फरदड कापूस सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसे दुसरी पावती परभणी येथे सुपर क्वालिटी कापूस आठ हजार चाळीस रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे.